वाटच की महाराष्ट्र माईती पेलो मनक्या छ की जिंतूर ये ठिकाणे पर पूरे महाराष्ट्रेमा निर्णय लीधो, बंजारा समाजेर ST आरक्षणेर उपोषणेर बेसेरो। तो मन वाटच की विनोद भाऊ आपण किमान टाळी वजान वोर सत्कार स्वागत करीत आहे। की तमार हमार समाजे सारू घण अभिमानेर वात छ। भिया, अबाल भिया केलागे की बा पेल बाईट देरो कारण, पेल बाईटेर विषय कोनी येतो, आपण वो मराठा समाजेर आरक्षणे आकी लगाडन बेटे की नेमको महाराष्ट्र सरकार एनूर काई भूमिका लच। आणि भूमिका लेर बाद को अब थोडाफार शिक मेले जातो, चार वाते कळ जावच। आणि वत महाराष्ट्र शासन जको मराठा समाजेन आरक्षण जाहीर कोनी किदो, वोनून जको हैदराबाद गॅझेट लागू किदो। आणि जना 17 सप्टेंबर 1948 ना हैदराबाद संस्थान भारत सरकारेम विलीन वेगो। मराठवाडा मुक्ती संग्राम, म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम तम सवार 17 सप्टेंबर साजरा करेवाळ। सेती मोटो गोरमाटीरो जर सत्यानाश ये हेणो तो 17 सप्टेंबर 1948 ना, का तो हम मराठवाडाम आवगे, हम महाराष्ट्रेम आवगे, आणि हमारच गोर भाई जको परत तेलंगाणाम रेगे, वो आज ST म छ, आंध्रार लोक ST म छ, हम जको VJNT म आवगे। तो यदि मित्रो, आपणे कने जे सुवर्ण संधी आमेली छ, सुवर्ण संधीरो फायदो वटाय सारू तमेन हमेन एक जागा आणू पडेवाळ छ। आणि आयवाळ काळेमा लागे जको जस छ वस वो जे पद्धतीती आपण लढाई लढतोय, वो लढाई आपण तमेन हमेन लढे। कारण जवळजवळ 45 ते 50 वर्षाती तमार हमार मागणी छ की बंजारा बांधवेना, बंजारा समाजेन ST आरक्षण दो। बेन हाई फक्त बंजारा समाजेर बांधव मागणी करेच काई? कालेन तम दिटे हूँ, OBC रो नेता छगन भुजबळ साहेब भी कह दिनो की ST प्रवर्गात त्यांना टाका, त्यांच्या नोंदी सापडल्यात। लक्ष्मण हाके साहेब भी कह दिनो की बा बंजारा समाजाला STचं आरक्षण द्या। आणि तमार सारू आज एक आनंदेर वात केदू छू, जे मनक्या स्वतः समाजे सारू लढो आणि वोनू सारू यश संपादन किदो, वसो जरांगे पाटील सुद्धा कालेन के दिनो, रविकांत भाऊ तुम्ही लढा, तुमच्या पाठीशी आहे, जोपर्यंत तुम्हाला STचं आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मी तुमच्या सोबत आहे। अब मन महाराष्ट्र सरकारन विनंती करायचं की भया, हम फक्त गोरमाटी करन मागणी कोनी करे, महाराष्ट्र माई जे मोठे मोठे जाते, जो मोठे मोठे जाते लोक केरे छ, वो पुरावा देरे छ की बंजारा समाज हा महाराष्ट्रातला ST मध्ये आहे, त्यांच्या तशा नोंदी आहेत आणि तुम्ही त्यांना STचं आरक्षण द्या। इथल्या महाराष्ट्र सरकारला मला सांगायचं आहे की जर सर्वजण मिळून जर आमच्या पाठीशी उभे राहत असतील।